सर्वांना नमस्कार. तर महाराष्ट्र पोलीस भरती करणाऱ्या महाराष्ट्रातील तमाम विद्यार्थ्यांसाठी महाराष्ट्रातील सगळ्यात मोठी PDF batch, त्याच्यामध्ये 15,323 प्रश्नसंच असलेली PDF आपण पूर्ण महाराष्ट्रभर देत आहोत. तर ह्या PDF मध्ये जवळजवळ 15,323 प्रश्न आणि 2000 प्लस पानांचा समावेश आहे. ह्याच्यामध्ये बघायला गेलं तर महाराष्ट्र पोलीस भरती करणाऱ्या भरतीतील 36 जिल्ह्यांतील पोलीस भरतीसाठी आणि 5 घटकांसाठी तुम्ही ही PDF घेऊ शकताय. म्हणजे 36 जिल्हा पोलीस भरती प्लस 5 घटक, कोणत्याही जिल्ह्यातील कोणताही घटक, त्याच्यामध्ये शिपाई असेल, त्याचप्रमाणे चालक असेल, SRPF असेल, कारागृह असेल आणि बॅट्समन असेल, या सगळ्या घटकांसाठी तुम्हाला ही PDF अतिशय महत्त्वाची ठरणार आहे. या PDF मध्ये आपण जवळजवळ सर्व विषयाचा समावेश केलेला आहे. त्याच्यामध्ये मराठी ग्रामर असेल, गणित असेल, बुद्धिमत्ता असेल, सामान्य ज्ञान असेल आणि GK GS वगैरे सगळं सगळं चालू घडामोडी वगैरे सगळे सगळे याच्यामध्ये दिलेलं आहे. त्याशिवाय पोलीस प्रशासन असेल किंवा तांत्रिक प्रश्न असतील, त्याचबरोबर पाठीमागच्या सगळ्या प्रश्नपत्रिका सोडवून दिलेल्या आहेत. पोलीस भरतीला आलेल्या सर्व जिल्ह्यांच्या प्रश्नपत्रिका सुद्धा याच्यामध्ये सोडवून दिलेल्या आहेत. त्याचबरोबर पाठीमागच्या 1986-87 पासून ते 2024-25 पर्यंत आलेले वर्ग 2 आणि वर्ग 3 चे सुद्धा प्रश्न याच्यामध्ये आपण सोडवून दिलेले आहेत. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे पाठीमागच्या भरतीमध्ये 4,500 क्वेश्चन होते, त्याला 53 प्रश्न आलेले होते आणि ह्या भरतीमध्ये लक्षात ठेवा, या 15,323 पैकी कमीत कमी 65 ते 70 प्रश्न हे पेपरला आले पाहिजेत. अशा पद्धतीनं एक युनिक अशी महाराष्ट्रातील गाजलेली ही PDF तुमच्याबरोबर आपण घेऊन आलेलो आहोत. सो तुम्हाला जर ही PDF हवी असेल तर या स्क्रीनमध्ये दिलेल्या व्हॉट्सअप नंबरवरती फक्त एकच मेसेज करायचा आहे. या PDF सोबत तुम्हाला 99 रुपयाचा डाएट प्लॅन हा अगदी फ्री ऑफ कॉस्ट भेटणार आहे, मोफत भेटणार आहे. ज्याच्यामध्ये 100 मीटर असेल, 800 मीटर, 1600 मीटर, 3 किलोमीटर, 5 किलोमीटर लॉंग रनसाठी अतिशय सायंटिफिक डाएट त्यामध्ये बनवलेला आहे. तब्बल 3 पानांचा हा डाएट प्लॅन आहे. सकाळी उठल्यापासून ते रात्री झोपेपर्यंत वेळेनुसार कोणकोणतं डाएट आपण खायचं आहे याचं सगळं मार्गदर्शन तुम्हाला त्याच्यामध्ये केलेलं आहे. हा 99 रुपयाचा डाएट प्लॅन सुद्धा याच्यामध्ये तुम्हाला मोफत भेटणार आहे. सो ही या PDF ची रेट आहे 699 रुपये, पण आपण देतोय फक्त महाराष्ट्रामध्ये 15,323 प्रश्नसंच प्लस डाएट प्लॅन सुद्धा याच्यामध्ये देतोय फक्त आणि फक्त 399 रुपयेमध्ये. ते पण तुम्हाला घर बसल्या तुमच्या व्हॉट्सअप नंबरवरती 5च मिनिटांमध्ये भेटणार आहे. सो यावेळी ज्याला वर्दी पाहिजे, यावेळी ज्यावेळी आपल्याला पाठीमागं सक्सेस मिळवायचं आहे, लक्षात ठेवा 15,323 प्रश्न आणि 15,631 जागा आहेत पोलीस भरतीसाठी. सो जर यातली एक जागा तुम्हाला फिक्स करायची असेल तर लेखीसाठी महाराष्ट्रातील ही सगळ्यात मोठी PDF batch तुम्हाला घ्यावी लागते. शेवटी सर्व आदरणीय विद्यार्थ्यांना विनंती करतोय की ह्या स्क्रीनवरती दिलेल्या व्हॉट्सअप नंबरवरती एकच मेसेज करायचा आहे आणि घर बसल्या तुम्हाला 5 मिनिटांमध्ये ही PDF मिळवून देणार आहे. सो सर्वांना नवीन पोलीस भरतीसाठी शुभेच्छा देतोय आणि इथंच थांबतोय. तोपर्यंत धन्यवाद.